खऱ्या अर्थाने पंढरी पंचक्रोशीकरिता अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. आपल्या पंदेरी धरणाच्या दुरुस्तीच्या कामाच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने आज आपण सर्व इथे एकत्र आलोय आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे उपस्थित शिवसेनेचे सर्व पदाधिकारी प्रतापजी असतील, रेवाळे साहेब, लाखन साहेब, अस्मिताई केंद्रे, आपल्या पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता असतील, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित पंढरी पंचक्रोशीतील सर्व सरपंच, सर्व ग्रामस्थ, बंधू भगिनी आणि मातांनो, अतिशय थोडक्यात मनोगत व्यक्त करेन. मुळात मला वाटतं दोन हजार एकवीस साली कोविडची महामारी असतानाच, अधिवेशन चालू असताना ह्या धरणाच्या धरणामधून गळतीला सुरुवात झाली आणि त्यावेळेस आपण ह्या धरणाचा सांडवा आपण फोडला आणि संपूर्ण धरण आपण धोक्याच्या पातळीवरती राहणार नाही अशा पद्धतीनं आपण ते पाणी आपण तिथे कमी केलं आणि आजपर्यंत मला वाटतं आता चार वर्ष झाली. परंतु ज्यावेळेस मी त्या घटनेच्या निमित्ताने आपल्या सर्व ग्रामस्थांची किंवा इथे ह्या धरणाची ज्या भेट द्यायला आलो होतो त्या दोन दिवस सातत्याने इथे मी देखील थांबलो होतो आणि जर संपूर्ण आढावा त्यावेळेस घेतला होता. आणि त्यावेळेस एक बाब रेवाळे साहेब माझ्या लक्षात आहे की ग्रामस्थांनी जी मांडली होती ती म्हणजे आता मात्र आम्हाला ह्या धरणाची दुरुस्ती नको. दर दोन दोन चार चार वर्षाने धरणाच्या धरणाच्या दुरुस्तीसाठी मग कधी दोन कोटी, कधी चार कोटी, कधी एक कोटी असा निधी खर्च होतोय, परंतु आम्हाला त्याचा कुठलाही लाभ होत नाही किंवा हे धरण सुरक्षित आहे की नाही ही शंका आमच्या मनामध्ये राहील. आता मात्र कुठल्याही पद्धतीची आम्हाला दुरुस्ती नको. आता जे काही काम होईल ते दीर्घकाळ टिकलं पाहिजे अशा दृष्टीने काम झालं पाहिजे. आणि त्याच वेळेला मग सगळी यंत्रणा आपण तिथे हाताशी घेऊन आपण एस्टिमेट करायला सुरुवात केली, ते काम काम आपण हाती घेतलं. आणि आज मला सांगायला अभिमान वाटतोय की ह्या पंढरीच्या ह्या धरणाकरिता जवळपास मला वाटतं बासष्ट की त्रेसष्ट कोटीचा आपण निधी मंजूर करून घेतला आणि फक्त दुरुस्ती नाही, आता हेड वापरला तर दुरुस्तीचा जरी असला तर संपूर्ण धरण हे नव्यानेच बांधतोय असाच पद्धतीचा आपण इथे निधी आपण आणलेला आहे. इथे पुन्हा आता दुरुस्ती मात्र पुढच्या जोपर्यंत म्हणजे पुढचे ऍटलिस्ट तीस वर्ष तरी योगेश कदम काही इथून हलत नाही तोपर्यंत पुन्हा दुरुस्तीवरती निधी काय खर्च होणार नाही.
आज जे काम इथे सुरुवात होतंय, ज्या कामाला सुरुवात होते ते संपूर्ण धरण आपण नव्यानेच बांधतोय अशा पद्धतीचं काम आपण मंजूर करून घेतलेलं आहे. आणि म्हणून बांधवांना एक मात्र दुसरी तक्रार त्यावेळेस माझ्यापर्यंत आली होती. मी त्यावेळेस माहिती घेतली की बाबा शेवटी ह्या संबंध पंचक्रोशीमध्ये आंबा बागायतदार आहेत, या संबंध पंचक्रोशीमध्ये शेती मोठ्या प्रमाणात होते, इथला मूळ व्यवसाय हा शेतीच आहे. अनेक आंबा बागायतदार असतील किंवा काजू बागायतदार असतील, त्यासाठी हे धरण हे अतिशय महत्वाचं आहे. पिण्याच्या पाण्याकरिता आहेच, परंतु शेतीच्या दृष्टीने देखील हे धरण महत्वाचं आहे. परंतु फक्त धरण असून का काम चालत नाही, शेतापर्यंत पाणी यायचं असेल तर कालवे महत्वाचे आहेत. मग ह्या पूर्वीचे कालवे कसे होते ते त्याला आपण उघडे कालवे बांधायचो, परंतु परिस्थिती आज अशी होती किंवा आहे, हे सगळे उघडे कालवे, हे सगळ्या उघड्या कालव्यामध्ये आज तिथे सगळी माती जमली आणि त्या मातीतून ते सगळे बंद झाले कालवे, आणि त्या बंद कालव्याची जी जी माती जमली त्या मातीवरती आता लोकांनी पुन्हा शेती करायला सुरुवात केली, अशी परिस्थिती आजची आहे. आणि म्हणून शासनामार्फत जे महत्वाचा निर्णय घेतला गेलाय की ह्या पुढे भविष्यामध्ये जे कालवे होतील ते सगळे कालवे हे बंदिस्त कालवे असणार आहेत, कुठलाही उघडा कालवा नसणार आहे. आणि आज या ठिकाणी आपल्या सांग आपल्या सर्वांच्या साक्षीने अजून एक घोषणा करतोय की आपल्या सर्व कालव्यांसाठी आपल्या डावा आणि उजवा कालवा, मला वाटतं डावा कालवा हा कधी चार किलोमीटरचा आहे, उजवा कालवा हा कधी तीन किलोमीटरचा आहे, तर डाव्या आणि उजव्या या दोन्ही कालव्यांसाठी जवळपास सात कोटीच्या निधीची आवश्यकता आहे. या सात कोटीपैकी अडीच कोटीचा निधी आपण मंजूर करून घेतलेला आहे. त्याचं एक दोन महिन्यात टेंडर देखील निघत आहे आणि कालांतराने म्हणजे हे काम चालू करताच उर्वरित जो पाच कोटीचा निधी आहे तो देखील आपण मंजूर करून घेतोय. म्हणजे हे दोन्ही कालवे शंभर टक्के या कालव्यांसाठी देखील आपण निधी आणणार, ते कालवे देखील आपण पूर्ण करणार आणि शेतापर्यंत आपल्या पाणी पोहोचण्याची आपण आपण इथे व्यवस्था करणार आहोत. आपण निश्चिंत राहावं, आता निधीसाठी आपण कुठे कमी पडणार नाही. आणि ह्या खरं तर चार वर्ष या कामांना मंजूर करण्याकरता लागली. ज्या दिवशी धरण हे इथे लिकेज झालं होतं आणि आज आजचा हा भूमिपूजनाचा दिवस जवळपास साडेचार वर्ष लागली. हे साडेचार वर्ष कोणी स्वस्त बसलं नव्हतं. म्हणजे ही फाईल ज्या ज्या डिपार्टमेंटमध्ये फिरली, नक्कीच आपल्या लोकपाल बंधाऱ्याच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या याच्यामध्ये सहकार्य मिळालं. एस्टिमेट करण्यापासून तर डिझाईन करण्यापासून हे काम शेवटी तांत्रिक काम आहे आणि ह्याच्यामध्ये तांत्रिक कामामध्ये ज्या तांत्रिक अडचणी असतात त्या दूर करूनच ह्या सगळ्या शेवटपर्यंत हा पोहोचावा लागतो. आणि मी आपल्या सरकारच्या मार्फत मी आपल्या शेवटी आज राज्यमंत्री म्हणून आपलं काम पाहत असताना, आज मी स्वतः सरकारचा भाग म्हणून असताना जर का माझ्या मतदारसंघामधलं फुटलं धरण जर का मी दुरुस्त करू शकलो नसतो तर ती नामुष्की खरं तर माझी देखील असती. परंतु आज मला सांगायला अभिमान होतोय की होय, माझ्या सरकारमार्फत, आपल्या सरकारमार्फत आपण ह्याला आवश्यक तो सगळा निधी आपण मंजूर करून घेतलाय. कोकणामधलं पहिलं असं धरण हे होणार आहे, बरोबर की नाही?
हे हे धरण हे एक उदाहरण म्हणून हे धरण धरण हे संबंध महाराष्ट्रासमोर उभं राहणार आहे आणि अशा पद्धतीचं धरण हे आपण महाराष्ट्रामधलं पहिलं धरण आपण मंजूर करून घेतलं आहे. आपल्या ह्या धरणाच्या आधारे अन्य देखील धरणाच्या आता मागण्या यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून आपल्या सरकार सरकारमार्फत याला आवश्यक तो निधी आपण मंजूर करून घेतला आहे. म्हणून ह्या धरणाच्या बाबतीत आपण ज्या काही भविष्याच्या दृष्टीने रेवाळ साहेब आपण ज्या ज्या इथे अडचणी आपण इथे मांडलेल्या आहेत, खरं तर ज्यावेळेला धरणाचं काम इथे होणार त्याच्या प्रतीक्षेमध्ये दरवर्षी आपल्याला पावसाळा संपला की किंवा अखेरीसमध्ये आपण इथे कच्चे बंधारे आपण इथे उभे करत होतो आणि आपण ती देखील मागणी आपल्या निवेदनामध्ये आपण इथे मांडलेली आहे की आता त्या कच्च्या धरणाच्या ऐवजी आम्हाला तिथे पक्के बंधारे लहान स्वरूपातले प्रत्येक जॅकवेलच्या समोर बांधून मिळावेत. आपल्यासमोरच अधिकाऱ्यांना सूचना करतोय की आपल्या सगळ्या जॅकवेलच्या समोर जे काही बंधारे आवश्यक आहेत लहान बंधारे सगळ्या बंधाऱ्यांची मंजुरी द्या आणि ह्या पुढे आपले कुठल्याही जॅकवेलच्या तिथे जॅकवेलच्या समोरचं पाणी आटता कामा नये किंवा जॅकवेल तिथे आटता कामा नये याची आपण तिथे सुविधा करून ठेवा. एकंदरीत बांधवांनो आज ह्या धरणाचं भूमिपूजन करत असताना एवढंच सांगेन की आपल्या मंडणगड तालुक्याला जवळपास पन्नास वर्षाच्या नंतर हे राज्यमंत्रीपद मिळालेलं आहे. पन्नास वर्ष आपण सर्व प्रतीक्षेमध्ये आहोत. पन्नास वर्षानंतर हे मिळालेलं राज्यमंत्रीपद आहे आणि ह्या राज्यमंत्रीपदाच्या मार्फत शासनाच्या मार्फत जेवढा काही निधी आणता येईल तेवढा निधी आणण्यामध्ये मी कुठेच कमी पडणार नाही हा शब्द देखील आपल्याला सर्वांना देतोय. आपल्या पंचक्रोशीमध्ये कोट्यवधीची विकास कामं आजही चालू आहेत. मग ती रस्त्यांची कामं असतील, मग ती नळपाणी योजनांची कामं असू द्यात किंवा अंतर्गत पाखाडे असू द्यात किंवा सभामंडपापासून सगळी कामं, हे सगळ्या कामामध्ये आपण नक्कीच अग्रेसर भूमिका घेऊन एकही वाडी, मला वाटतं पंढरी पंचक्रोशीमध्ये एकही वाडी सांगू शकणार नाही की माझ्या वाडीत काम झालेलं नाही. प्रत्येक वाडीमध्ये आपण विकास कामं केलेली आहेत आणि अजूनही जी प्रलंबित विकास कामं आहेत ती देखील शंभर टक्के कामं होणार आहेत. शेवटी आपण आज सरकारमध्ये आहोत आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे पन्नास वर्षानंतर जर का आपला मंडणगड तालुका राज्यमंत्री मिळालं असेल तर पन्नास वर्षात जी कामं झाली नाही ती कामं आता शंभर टक्के करून दाखवेल हा शब्द देखील आपला सर्वांना आज इथे देतोय. पण शेवटी ती सगळी उणीव भरून काढायची आहे ना, म्हणून बांधवांनो आज या धरणाच्या या दुरुस्तीच्या निमित्ताने जरी आलेलो असलो तरी सुद्धा आपल्याला आपलं स्वप्न मोठं आहे. मी मागे देखील सांगितलं होतं की आपल्या मंडणगड तालुक्याचा खऱ्या अर्थाने विकास व्हायचा असेल, सर्वांगीण विकास व्हायचा असेल तर अगोदर आपल्या मंडणगड तालुक्यात रोजगार आला पाहिजे. पण याची सुरुवात कुठून काय करावी लागते? कुठलीही मोठी इंडस्ट्री यायची असेल, कुठलाही मोठा व्यवसाय यायचा असेल, कुठलीही मोठी एम I D C यायची असेल तर पहिल्यांदा पाणी लागतं, त्याला पहिल्यांदा हायवे लागतो. या दोन गोष्टी महत्वाच्या लागतात. ह्या दोन गोष्टी नसतील ना कुठलाही उद्योजक येत नाहीत. पाणी नसेल तर कोणी येत नाही. एक वेळ रस्त्याचं बांधकाम आपण कधीही करू शकतो, परंतु मोठी धरणं नसतील, मोठ्या पाण्याचा साठा नसेल तर कुठलीही एम I D C येत नाही, कुठलाही उद्योग येत नाही. आणि म्हणून आमदार झाला झाला पहिले कामं मी कुठल्या हाताशी घेतली असेल ते पाण्याचे कामं मी हाताशी घेतली. आमदार झाला जी काही माझ्या माझ्या मतदारसंघामध्ये असली जेवढी नादुरुस्त धरणं आहेत त्या सगळ्या नादुरुस्त धरणांचा पाठपुरावा मी चालू केला. आणि मला अभिमान वाटतो सांगायला, मागच्या सहा वर्षामध्ये ज्या धरणा जी धरणांची कामं वीस वीस तीस तीस वर्ष रखडली होती, मग ते चिंचाळीचं धरण असू द्यात, मग तो तिड्याचा कालवा असू द्यात, मग आपल्या पंधरीचं धरण असू द्यात, या सगळ्या धरणांची बांधकाम आज मी पूर्ण करून दाखवली आहे. सगळ्या पाणीसाठा मी पूर्ववत केलेला आहे. जो चाळीस वर्षापूर्वी पाणीसाठा होता तो पाणीसाठा पुन्हा आपण करायला सुरुवात केलेली आहे. आपलं देखील काम शंभर टक्के काम लवकर होईल, काय चिंता करायचं कारण नाही. माझं स्वतःचं लक्ष असणार आहे. म्हणजे आज मी भूमिपूजन करून गेलो आणि मग चार वर्ष मी कामाकडे बघितलं ना, असं कधीच होत नाही. अधिकारी तर आहेतच चांगले, अधि-, अधीक्षक अभियंता स्वतः इथे उपस्थित आहेत, आपले सलगर देखील आहेत. अधिकारी पाटबंधारे अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील कामावरती लक्ष असेलच, परंतु शेवटी आज लोकप्रतिनिधी म्हणून ह्या देखील धरणाचं काम हे शंभर टक्के वेळेत पूर्ण होईल. मात्र कॉन्ट्रॅक्टर देखील आलेले आहेत, बरोबर, त्यांना देखील मी सूचना करेन की आपले हे जे काही काम आहे ते वेळेत नक्कीच पूर्ण झालं पाहिजे आणि क्वालिटीचं काम झालं पाहिजे. आणि म्हणून आपण निश्चिंत राहा. आज ह्या पाण्याच्यासाठी आपल्या तालुक्यामध्ये सगळी धरणं आपण जवळपास दुरुस्त करायला घेतलेली आहेत. आणि मला वाटतं फक्त तुळशी धरणाचा कालवाचा फक्त विषय आहे. आमचे संजय शेडगे साहेब वारंवार तो विषय मांडत असतात आणि तुळशी गावामध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात शेती केली जाते आणि व्यवसाय म्हणून केली जाते आणि त्या पंचक्रोशीमध्ये सर्वात जास्त शेती त्या, त्या भागामध्ये केली जाते. त्याचा देखील कालवाचा प्रश्न हा देखील आपल्याला मार्गी लावायचा आहे. एकंदरीत आपल्याला एवढंच फक्त शब्द देतोय की आज पाण्याच्या विषयासोबतच माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये रोजगार आला पाहिजे, माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये एम I D C आली पाहिजे, माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये इथे फॅक्टरी आलं पाहिजे, उद्योग आले पाहिजेत. आता माझं पुढचं लक्ष हे त्याकडे मी केंद्रित केलेलं आहे आणि माझा विश्वास आहे की पुढच्या एका वर्षामध्ये मी हा शंभर टक्के बदल करून दाखवेन. आज सरकारमधला मंत्री म्हणून आज तिथे काम करत असताना आपल्या जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्रीपद उदय सामंत साहेब साहेबांच्या माध्यमातून असताना आता मंडणगड तालुक्यामधली पहिली मोठी एम I D C लवकरच आपण मंजूर करून घेतोय आणि त्याला देखील आपण सगळी व्यवस्था आपण तिथे क-, करून आपण दिलेली आहे. माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये रोजगार आला पाहिजे ह्या दृष्टीने आता आपण इथे काम करतोय. म्हणून आज अधिक वेळ घेत नाही. सात वाजता मला मंडणगड तालुक्यामध्ये आपलेच उद्योगमंत्री उदय सामंत साहेब पालकमंत्री पोहोचतायत, त्या बैठकीला मला देखील पोहोचायचं, म्हणून अधिक वेळ आज मी घेणार नाही. परंतु मी आपल्या पंचक्रोशीला शब्द देतोय की आपल्या निवेदनामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी इथे मांडलेल्या आहेत रेवाळे साहेब, आपल्या जॅकवेल संदर्भात असू द्यात किंवा बंधारा संदर्भात असू द्यात किंवा काम करत असताना या रस्त्याची सुस्थितीमध्ये राहायला पाहिजे ती बाब असू द्यात, याकडे नक्कीच योग्य त्या सूचना या संबंधित अधिकाऱ्यांना मी आपल्यावर मी आजच्या आज देईन आणि आपल्याला अपेक्षित असं काम या पंधरी धरणाचं जे काम आहे नक्कीच ते वेळेत पूर्ण होईल. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एकत्र जमलोय. बांधवांनो, आता येत्या काही दिवसांमध्येच जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. आता मला त्याबाबतीत काही वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु सहा वर्ष आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने आमदार आहे, पण या सहा वर्षामध्ये चार वर्ष शेव-, शेवटी पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य नसतील त्यामुळे ते शेवटी आमदाराचे दोन हात असतात. आपले सहकारी जर का पंचायत समिती सदस्य असला की त्यांच्याबरोबर पंचायत समितीमध्ये बसून तिथे सभापतींच्या मार्फत कामं करता येतात.
जिल्हा परिषद सदस्य आपला असला की जिल्हा परिषद मधले कामांचा पाठपुरावा करता येतो, परंतु आमदार म्हणून सहा वर्ष काम करत असताना चार वर्ष पंचायत समिती आणि जिल्हा परिषद सदस्य नाहीत. पण आता मात्र जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आता जाहीर होतील आणि माझा विश्वास आहे की ज्या वेळेला निवडणुका होतील आपण जो काही उमेदवार देणार त्या उमेदवाराला मला माझा विश्वास आहे पंदेरी पंचक्रोशी हे भरघोस मताने त्यांना विजयी करेल. हा देखील शब्द आपला सोडून आज तिथे घेऊन जाणार आहे. शब्द देताय ना, कुठली अडचण नाही ना? शेवटी सहकार्य आपले हे महत्वाचे आहेत आणि आपले जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका ह्या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. शेवटी मगाशी म्हटल्याप्रमाणे आपल्या आज पंचायत समितीत आपला कुठलाही सरपंच गेला की सभापती नसतात, उपसभापती नसतात. आज आपला कुठलाही नागरिक, सर्वसामान्य नागरिक जेव्हा पंचायत समितीत जातो एक लहानशा एखाद्या विकास कामांसाठी देखील त्यांना आमदारांपर्यंत यावं लागतंय. एका लहानशा विकास कामांचा पाठपुरावा करायला देखील त्यांना लोकप्रतिनिधीपर्यंत म्हणजे वरच्या स्तरापर्यंत यावं लागतंय. तर लहान सगळी कामं, तालुका स्तरावरची कामं ही त्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या प्रतिनिधी लोकप्रतिनिधींकडनं होत असतात आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकामध्ये आपण सर्वांनी त्यांना देखील आशीर्वाद द्यावेत एवढी विनंती करतो. आणि आज ह्या धरणाच्या कामासंदर्भात मी खरं तर पाटबंधाऱ्याचे देखील अधिकाऱ्यांचं त्यांचं मनापासून.